Maharashtra ऑलिंपिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि भाजप खासदार व केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar mohol आमनेसामने उभे ठाकले. भाजपकडून अजित पवारांनी या निवडणुकीतून माघार घ्यावी अशी स्पष्ट अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान, Maharashtra कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष Ramdas tadas यांनी अजित पवारांच्या काळात Maharashtra त क्रीडा क्षेत्राचं नुकसान झालं, अध्यक्षपदाच्या कार्यकाळात हिशोबही त्यांनी दिला नाही असा आरोप केलाय. त्यामुळे अजित पवारांनी निवडणुकीतून बाजूला होऊन माजी कुस्तीपटू Muralidhar mohol यांना संधी द्यावी अशी अपेक्षा Ramdas tadas यांनी व्यक्त केली आहे.
Ajit pawar माणूस म्हणून चांगला आहे, मी त्याला वाईट म्हणणार नाही, पण खेळाडूमध्ये लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या मागे एवढा मोठा व्याप आहे की ते खेळाकडे लक्षच देत नाही, पद मात्र घेऊन बसले.
त्यांच्या काळात खेळाचं नुकसान झालं.
नुकसान झालंच ना. आपल्या ज्या प्रमाणात आपले खेळाडू राष्ट्रकुल, आशिया, नॅशनलमध्ये जायला पाहिजे ते गेलेच नाही ना. आम्ही सर्व खेळाडू आहे, तुम्ही आता राजकारणात आहे, मोठी माणसं आहे, पण या खेळाच्या याच्यात राजकारण आणू नका. तुम्ही थोडेसे बाजूला झाले तर मुरली अण्णा मोहोळ जे Maharashtra चॅम्पियन कुस्तीमध्ये राहिले, त्यांच्या माध्यमातून या खेळाला राजाश्रय मिळेल.
हंबरडा फोडायलाही आवाज लागतो अशा शब्दात ग्रामविकास मंत्री Jayakumar gore यांनी Uddhav ठाकरेंच्या हंबरडा मोर्चाची खिल्ली उडवली. 2 तासात 5 जिल्ह्यांचा दौरा केला, कोणता बांध बघितला, बांधावर उभे होते का अशी टीका त्यांनी Uddhav ठाकरेंच्या पाहणी दौऱ्यावरही केली. तसंच 10,000 कोटींच्या पॅकेजची मागणी विरोधकांनी केली असता देवेंद्र फडणवीस आणि 31,000 कोटींचं पॅकेज दिलं. पूरस्थितीत देवाभाऊ खंबीरपणे उभे असल्याचं Jayakumar gore म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं Dharashiv मध्ये आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते.
म्हणजे एवढ्या मोठ्या नुकसानात नुकसान किती झालं हे सुद्धा माहिती नाही. आणि ते आता हंबरडे रस्त्यावर मोर्चा काढून हंबरडा मोर्चा काय, हंबरडा काढायला सुद्धा आवाज लागतो का नाही, तो बी नाही आहे.
बातमी बिहारमधून आहे. बिहारमध्ये नितीशकुमार जागावाटपावर नाराज असल्याची चर्चा आहे. एनडीएच्या जागावाटपामध्ये त्यामुळे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजप आपल्या वाट्याची एक जागा मांझींना देण्याची शक्यता आहे. सध्या भाजप आणि जेडीयूच्या वाट्याला प्रत्येकी 101 जागा आहेत. मांझी आणि कुशवाहा सुद्धा 6-6 जागा मिळाल्यानं नाराज आहेत. चिराग पासवानांच्या वाट्याचीही एक जागा कुशवाहांना जाण्याची शक्यता आहे. नव्या फॉर्म्युलानुसार भाजप 100 आणि जेडीयू 101 जागा लढवेल अशी शक्यता आहे. लोकजन